जंगल में आज मंगल करूंगी, मक्खन जैसी हथेली पे चल।
Once more, once more, once more.
जंगल में आज मंगल करूंगी, मक्खन जैसी हथेली पे चल।
जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भावाचं यूट्यूब चॅनल Vedant Editing एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तर फायनली मित्रांनो, आजचा व्हिडिओ तो एकदम जबरदस्त. अंगारो एक्स जंगल में आज मंगल करूंगी, भूखे शेरों से खेलूंगी मैं, म्हणजेच अंगारोचा सामेचा सॉन्ग म्हणजे आपण याच्यामध्ये मिक्स केलेला आहे मित्रांनो. जर आता तुम्हाला पाहिलेला प्रिव्ह्यू आवडला असेल तर एक लाईक नक्कीच करा आणि जर तुम्ही चॅनलवरती नवीन आणि पहिल्यांदाच आला असाल तर आपल्या Vedant Editing यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करून घ्या, कारण मित्रांनो आपण आपल्या चॅनलवरती अशाच प्रकारे इंस्टाग्राम ट्रेंडिंग reels editing शिकवत असतो. तर सोबतच मित्रांनो, आजच्या व्हिडिओला जो लागणारा बीटमार्कचा जो सॉन्ग आहे मित्रांनो, तो आपल्या टेलिग्राम चॅनलवरती दिलेला आहे किंवा या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे, तर तिथून तुम्ही इझिली डाउनलोड करून घेऊ शकता. तर चला मित्रांनो, जराही न वेळ घालवता आपण आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर सर्वात पहिल्यांदा प्ले स्टोअरमध्ये जायचं आहे, आपल्या मोबाईलचा डाटा जो आहे तो ऑन करून घ्यायचा आहे. त्यानंतर ना सर्चमध्ये इथं सुपर VPN search करायचं आहे, SUPER VPN search केल्यानंतर ना इथे खाली एक super VPN fast VPN silent हा दिसेल मित्रांनो. हा जो आहे तो डाउनलोड करून ओपन करून घ्यायचा आहे. त्यानंतर ना सिंगापूरचं VPN connect करून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे इंटरफेस आल्यानंतर ना इथे वरी सिंगापूरचं इथे सर्व्हर सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर ना कनेक्टवरती क्लिक करायचे, तर इझिली कनेक्ट होऊन जाईल. तर कनेक्ट झाल्या झाल्या अशा प्रकारे इंटरफेस दिसेल मित्रांनो. त्यानंतर ना बॅक यायचं आहे. त्यानंतर ना आपल्याला टेलिग्राम चॅनलवरती जायचं आपल्या. तर सर्वात पहिल्यांदा प्ले स्टोअरवरूनच इथे सर्च करायचं आहे टेलिग्राम, TELEGRAM. त्यानंतर ना टेलिग्राम हा ॲप इन्स्टॉल करायचा आहे. माझा इन्स्टॉल आहे तरी पण कसं दाखवत नाही की इन्स्टॉल केल्यानंतर ना ओपन करून घ्यायचं आहे. त्यानंतर ना तुमचा नंबर ते घालून लॉग इन करून इथे सर्चमध्ये Vedant Editing सर्च केल्यानंतर ना इथे एक नंबरला येऊन जाईल. त्यानंतर ना हा इथे यायचं, इथे मटेरियल आपल्याला इझिली दिसेल मित्रांनो. इथून आपण इझिली घेऊ शकता मटेरियल. त्यानंतर ना आपल्याला कॅपकट जो आहे तो इथे या ऑप्शनवरती क्लिक करायचं इथे पिनच्या. त्यानंतर ना इथे कॅपकट प्रो न्यू व्हर्जन दिलेला भेटून जाईल मित्रांनो. आपल्याला पिक्सल लॅब पण दिलेला नाही. त्यानंतर ना माझा जो बॅनर बनवलेला आहे मित्रांनो, मी YouTube चॅनलचा जो बॅनर आहे तो मी इथे दिलेला आहे मित्रांनो. PLP फाईलसुद्धा घेऊ शकता इझिली. आणि iOS emoji आणि एक मराठी फॉन्ट आहे तो इथे दिलेला आहे मित्रांनो. आणि VN premium म्हणजे VN जो आहे तो दिलेला आहे. त्यानंतर ना VidMate premium unlocked, Pixel Lab, InShot, CapCut प्रोसुद्धा दिलेला आहे. त्यानंतर ना अलाइट मोशनसुद्धा दिलेला आहे प्रीमियम. तुम्ही ॲप डाउनलोड करायचे. त्यानंतर ना आता काय करायचं आहे, कॅपकट ओपन करायचं आहे. तर आता खऱ्या एडिटिंगला सुरुवात होती आहे मित्रांनो. तर सर्वात पहिल्यांदा एक न्यू प्रोजेक्ट तयार करण्यासाठी न्यू प्रोजेक्टवरती क्लिक करायचं आहे. तो मी व्हिडिओ दिलेला ॲड करून घ्यायचा आहे. या व्हिडिओवरती क्लिक करून ॲडवरती क्लिक करायचं आहे, तर इझिली ॲड होऊन जाईल. त्यानंतर ना इथे जे बीट्स दिलेले आहेत त्यासाठी आपल्याला तिथे स्प्लिट करायचं आहे. जिथे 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 बीट्स चेंज होतील त्यासाठी या लेअरवरती क्लिक करायचं आहे, खाली स्क्रोल करायचं आहे. इथे एक्स्ट्रॅक्ट ऑडिओ नावाचा एक ऑप्शन बघायला भेटेल, याच्यावरती क्लिक करायचे. तर एक्स्ट्रॅक्ट ऑडिओ एक्स्ट्रॅक्ट झाल्यानंतर ना सॉन्ग, त्या सॉन्गवरती क्लिक करायचं आहे, खाली स्क्रोल करायचं आहे, इथे बीट्स ऑप्शन बघायला भेटेल, याच्यावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर ना आता इथे जिथे जिथे बीट्स चेंज होते तिथे बघू शकता, इथे 1पासून 2 झालं. त्यानंतर ना आता 2पासून 3 जिथे होत आहे तिथे एक बीट द्यायचे. इथे झालेलं आहे मित्रांनो, इथे झालेलं आहे. त्यानंतर ना इथे एक झालेलं आहे, 3पासून 4, परत 4पासून 5 जिथे होत आहे तिथे जायचं आहे. तर अशा प्रकारे बीट्स ॲड करून घ्यायचे आहेत मित्रांनो. सगळे बीट्स ॲड केल्यानंतर ना पहिल्या बीटवरती यायचं आहे, पहिल्या लेअरवरती क्लिक करायचं आहे, खाली स्क्रोल करायचं आहे, ते रिप्लेस नावाचं ऑप्शन बघायला भेटेल, याच्यावरती क्लिक करायचं आहे. आपला जो इमेज असतो तो ॲड करून घ्यायचा आहे. त्यानंतर ना इमेज ॲड केल्यानंतर ना दोन बोटाने असं खेचून मोठं करून घ्यायचं आहे. त्यानंतर ना इथे स्टार्टला यायचं आहे असं, म्हणजे खालचं स्क्रोल करून त्यानंतर ना स्प्लिटच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं. आता जिथे जिथे बीट्स ॲड केलेले आहेत ना तिथे तिथे स्प्लिट करायचे. तर स्प्लिट केल्यानंतर ना मी जिथे जिथे कुठले ॲनिमेशन्स द्यायला सांगतो ते ॲनिमेशन्स द्यायचे आहेत मित्रांनो. मी जर तुम्हाला असं देत बसलं तर व्हिडिओ अर्ध्या तासाचा होईल मित्रांनो. त्यासाठी मी तुम्हाला असं सांगतो तर इझिली होऊन जाईल लगेचच. तर आता पहिल्या जो लेअर आहे त्याला ॲनिमेशन कोणताही नाही आहे मित्रांनो. तर आता दुसऱ्या लेअरवरती यायचं आहे. त्यानंतर ना इनमध्ये यायचं आहे. इनमध्ये इनमध्ये आल्यानंतर ना इथे व्हायब्रेट वेव्ह हा एक ॲनिमेशन आहे तो ॲड करून घ्यायचा आहे. त्यानंतर ना इथे 2 लेयर्सला व्हायब्रेट वेव्ह हाच ॲनिमेशन ॲड करायचं आहे. त्यानंतर ना 6 सेकंदच्या लेअरवरती यायचं आहे, कॉम्बोवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर ना स्ट्रेच अँड डेझोट हा एक ॲनिमेशन ॲड करून घ्यायचं आहे. त्यानंतर ना पुढच्या लेअरवरती यायचं आहे. इथे कार्ड 3D card 1 हा एक ॲनिमेशन ॲड करून घ्यायचं आहे कॉम्बोमध्येच. तर इथे कॉम्बोमध्ये स्क्रोल केल्यानंतर ना इझिली होऊन जाईल. त्यानंतर ना पुढच्या लेअरवरती यायचं आहे. ते 3D card 2 हा एक ॲनिमेशन आहे तो ॲड करून घ्यायचा आहे. त्यानंतर ना पुढच्या लेअरवरती यायचं आहे. इथे वेव्ह अँड साईड हा एक ॲनिमेशन आहे तो ॲड करून घ्यायचा आहे. इथे 8 सेकंदच्या सॉरी 9 सेकंदच्या लेअरवरती. त्यानंतर ना 10 सेकंदच्या लेअरवरती यायचं आहे. 3D card 5 हा ॲनिमेशन ॲड करून घ्यायचा आहे. त्यानंतर ना त्या पुढच्या लेअरवरती येऊन 3D card 3 हा एक ॲनिमेशन तो ॲड करून घ्यायचा आहे. त्यानंतर ना इथे परत स्ट्रेच अँड डेझोट. त्यानंतर ना 12 सेकंदच्या पुढच्या लेअरवरती येऊन 3D card 4 हा एक ॲनिमेशन आहे तो ॲड करून घ्यायचा आहे. त्यानंतर ना पुढच्या लेअरवरती 3D card 6 हा ॲनिमेशन ॲड करायचं आहे. लास्टच्या लेअरला कॉम्बोवरती जाऊन बाउन्स 1 हा एक ॲनिमेशन ॲड करायचं आहे. त्यानंतर ना टिकवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर ना आता काय करायचं आहे, आपल्याला इफेक्ट्स ॲड करायचे आहे. त्यासाठी इझिली इफेक्ट्सवरती क्लिक करायचं आहे. तर सर्वात पहिल्यांदा इथे यायचं आहे, व्हिडिओ इफेक्ट्सवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर ना नाईट क्लबवरती क्लिक करून इथे 2 नंबरला जो इफेक्ट आहे मित्रांनो व्हायब्रेशन फ्लॅश हा एक हे ॲड करून घ्यायचं आहे. ॲड केल्यानंतर ना त्यानंतर ना इथे जरा पुढे यायचं आहे, म्हणजे इथे MAINV main video जो असतो त्या आयवरती यायचं आहे. त्यानंतर ना अशा प्रकारे बारकं करून घ्यायचं आहे. त्यानंतर ना लेअरला क्लिक करायचं आहे. बरोबर केल्यानंतर ना इथे डुप्लिकेट नावाचा ऑप्शन बघायला भेटेल, याच्यावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर ना पुढच्या बीटवरती ॲड करून घ्यायचं आहे. इथे यालासुद्धा डुप्लिकेट करून पुढच्या लेअरवरती असं ॲड करून घ्यायचं. तर मी ऑलरेडी ॲड केलेलं आहे, त्यामुळे तिन्हीसुद्धा डिलीट मारून टाकतो. स्टार्टला यायचं आहे, व्हिडिओ इफेक्ट्सवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर ना इथे ट्रेंडिंगमध्ये 1 नंबरला एक झोनल स्पॉट हा एक इफेक्ट जो असतो तो बघायला भेटेल. त्यानंतर ना पहिला, दुसरा, तिसरा, चौथा, सहाव्या बीटपर्यंत ॲड करून घ्यायचं आहे. त्यानंतर ना आता काय करायचं आहे, सहाव्या बीटवरती यायचं आहे. त्यानंतर ना व्हिडिओ इफेक्ट्सवरती क्लिक करायचं आहे. व्हिडिओ इफेक्ट्सवरती क्लिक केल्यानंतर ना लास्टून 2 नंबरला स्प्लिटचं ऑप्शन बघायला भेटेल. स्प्लिटमध्ये 3 नंबरला 3 लेअर मिरर हा एक ॲनिमेशन इफेक्ट आहे तो ॲड करून घ्यायचा पुढच्या लेअरपर्यंत. त्यानंतर ना याचं डुप्लिकेट करायचं आहे. डुप्लिकेट करून त्यानंतर ना ते लेअरवरती क्लिक करायचं डुप्लिकेट झालेल्या. त्यानंतर ना इथे रिप्लेसवरती क्लिक करून इथे स्क्रोल करायचं आहे उलटं. त्यानंतर ना बटरफ्लायजमध्ये बटरफ्लाय ड्रीम हा एक ॲनिमेशन ॲड करायचं आहे. मी ऑलरेडी ॲड केलेलं आहे, त्यामुळे डिलीट मारून टाकतो. एक्झाम्पलसाठी घेतलं होतं मित्रांनो. त्यानंतर आता 8 सेकंदच्या बीटवरती यायचं आहे. व्हिडिओ इफेक्ट्सवरती क्लिक करून इथे रेट्रोमध्ये यायचं आहे. त्या खाली थोडंसं स्क्रोल करायचं आहे. इथे रोलिंग फिल्म हा एक इफेक्ट आहे, तो ॲड करून घ्यायचा आहे पुढच्या लेअरपर्यंत, पुढच्या बीटपर्यंत. त्यानंतर ना इथे 10 सेकंदच्या पुढच्या बीटवरती यायचं आहे. बॉडी इफेक्ट्सवरती क्लिक करायचं. आता इथे बॉडी इफेक्ट्स याच्यावरती क्लिक करून बॉडी इफेक्ट्सवरती आल्यानंतर ना इथे लिटमस डेव्हलपर हा एक इफेक्ट आहे, तो ॲड करून घ्यायचा. त्यानंतर ना ॲडजस्टवरती क्लिक करायचं आहे. कलर जो आहे तो तुमच्या हिशोबानं ठेवायचा आहे. मी रेड ठेवलं आहे. त्यानंतर ना आता लास्टच्या बीटवरती यायचं आहे. व्हिडिओ इफेक्ट्सवरती क्लिक करा, सॉरी, बॉडी इफेक्ट्सवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर ना युनिडायरेक्शनल मुवमेंट हा एक इफेक्ट आहे, तो ॲड करून घ्यायचा आहे ट्रेंडिंगमध्ये, नाहीतर क्लोनमध्ये भेटून जाईल मित्रांनो इथे. तर ॲड केल्यानंतर ना आपला जो व्हिडिओ तो इझिली रेडी होऊन तयार होऊन जाईल. त्यानंतर ना या व्हिडिओला सेव्ह करण्यासाठी शेअरच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर ना इझिली आपल्या गॅलरीमध्ये सेव्ह व्हायला सुरुवात होईल, म्हणजेच एक्सपोर्टिंग व्हायला सुरुवात होईल. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आणि जर तुम्ही चॅनलवरती नवीन आणि पहिल्यांदाच आला असेल तर आपल्या Vedant Editing यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करून घ्या. तर आता चला मित्रांनो, जरा न वेळ घालवता आपण आपल्या आजच्या व्हिडिओला बंद करूयात.